नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून Palghar लोकसभेकरता भारती कामडी यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. आंबटगोड मैदानावर आज नुकतीच सभा पार पडली आणि या सभेमध्ये उपस्थितांना भारती कामडी यांनी मार्गदर्शन केलंय. काय म्हणालात भारती कामडी, ऐकूया.
दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचं मुद्रा करते. मंचावर उपस्थित आमचे सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना साष्टांग नमस्कार करते. मंचावर उपस्थित शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब, सचिव मिलिंद नार्वेकर साहेब, तसेच आमदार सुनील भुसारा साहेब, आमदार निकोले साहेब, काळूराम काका, तसेच ब्राईम लोबो साहेब आणि सर्व मंच ह्यांना साष्टांग नमस्कार करते. माझ्यासमोर बसलेले सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तसेच शिवसैनिक, महिला आघाडी आणि सर्वच पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी ह्यांना सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण सगळे Palghar जिल्ह्यात राहतो आणि हा जिल्हा आज वाढवण बंदर ह्या एका विनाशकारी प्रोजेक्टमुळे जगात प्रसिद्ध झाला आहे. वाढवण बंदर हे असं एक बंदर आहे की ज्याच्यामुळे भविष्यामध्ये पूर्ण Palghar नष्ट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे माझा विरोध आहे या वाढवण बंदराला आणि याच वाढवण बंदराला माझ्या पक्षप्रमुखांचा पण विरोध आहे. आतापर्यंतच्या सरकारने केलं काय? 10 वर्षामध्ये फक्त आणि फक्त बेरोजगारी, एकही माणूस आपल्या जिल्ह्यातला रोजगार न मिळता तसाच आहे. खरं म्हणजे म्हणायचं तर की कुपोषण जे वाढलंय ना ते ह्या भ्रष्ट सरकारमुळेच वाढलेलं आहे Palghar जिल्ह्यात. Palghar जिल्ह्याला जो कुपोषणाचा डाग लागलाय तो ह्या भ्रष्ट सरकारमुळेच आहे. कारण का आजपर्यंत हे सरकार काहीच करू शकलं नाही Palghar जिल्ह्यासाठी. मी जिल्हा परिषदेची अध्यक्ष असताना बऱ्याच प्रमाणात, कोरोना काळात अध्यक्ष असताना सुद्धा बऱ्याच प्रमाणात मी कुपोषण मुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि Palghar जिल्ह्यामध्ये खरोखरच त्यावेळेस कुपोषण मुक्तीकडे वाटचाल चालली होती. आज Palghar जिल्ह्यातील प्रत्येक कोणी ना कोणी जनता ही मुंबईच्या दिशेने प्रवास करते. सकाळी जी उठून आमची पोरं शिक्षणासाठी मुंबईच्या दिशेने प्रवास करतात, काही कामगार जातात तर काही आमचे नोकर वर्ग जातात. परंतु खरं सांगते की खरोखरच त्यांचा हा प्रवास सुरळीत आहे का? आजपर्यंत एकही लोकलची सेवा वाढवली नाही. एक एक तासाने एक एक लोकल आहे. त्याच्यानंतर ज्या पण एक्सप्रेसवेच्या गाड्या चालतात त्याला Palghar बोईसर इथे थांबा दिला जात नाही. त्याच्यामुळे बरीचशी जनता आपल्याला कामावर जाताना उशिरा पोहोचते. आमचे विद्यार्थी कधी कधी त्यांचे परीक्षा असतात आणि उशिराने पोहोचतात. ह्या सरकारने केलं काय आतापर्यंत? मग जर का इथेच्या जनतेला हे सरकार न्याय देऊ शकतच नसेल तर ह्या सरकारला हद्दपार करण्यासाठी आज आपण इथे सगळे एकत्र आलो आहोत. करणार ना? धन्यवाद. आज माझा विक्रमगड सारखा जिल्हा आहे, वाडा विक्रमगड जव्हार मोखाड्यासारख्या ठिकाणी हळद लावण्याचा प्रोग्राम केला. हळदी लावून काय केलं? मोगरा लावला, मोगऱ्याचं श्रेय घेतलं. आता काय तर काजू आणि आंबा हे लावून त्याच्यावरती तिथेच्या शेतकऱ्यांना काय हमी भाव दिलाय? आणि कोरोना काळात जी किसान रेल्वे चालू होती ती रेल्वे बंद केली. इथेच्या बहुतेक नागरिक किंवा इथेचा प्रत्येक जण हा शेतीप्रधान आहे आणि Palghar हा शेतीप्रधान देश आहे. ह्या देशामध्ये Palghar सारख्या जिल्ह्यामध्ये जर का किसान रेल्वे चालत नसेल तर अगोदरच्या खासदारांनी केलं काय? प्रत्येक जण हा आपला शेतीसाठी माल वाहू एक टेम्पो किंवा ट्रेन ह्याचाच उपयोग करतो. परंतु आतापर्यंत आताच्या सरकारने काही केलेलं नाही. मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करते की ह्या सरकारला हद्दपार करू आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार आणू. यासाठी तुम्ही सगळ्यांनी मशाल या चिन्हावरती बटन दाबून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा, इतकीच इथे मी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.